अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी संगमनेरमध्ये घडलेली हृदयविकारक घटना सध्या सोशल मीडियावर भावनिक चर्चेचा विषय बनली आहे. कोल्हेवाडी रोडवरील गटारात सफाई कामगार अतुल पवार वय एकोणीस गुदमरू लागल्यानंतर त्याला वाचवण्यासाठी रियाज पिंजारी वय एकवीस याने जीवाची पर्वा न करता गटारीत उडी घेतली. दुर्दैवाने निस्वार्थी धाडसात दोघांचाही मृत्यू झाला. रियाजच्या या माणुसकीवरील कृतीला सर्वत्र सलाम केला जात असून तो धर्माचा नव्हता, तो माणुसकीचा चेहरा होता, असा संदेश देणारा बॅनर संगमनेरमध्ये झळकत आहे. या घटनेनंतर नगर परिषदेचे स्वच्छता निरीक्षक अमजद पठाण यांनी तक्रारीवरून ठेकेदार आर एम कातोरे आणि निखिल कातोरे यांच्यावर तसेच बी आर क्लिनिंगचे ठेकेदार मुश्ताक शेख यांच्यावर भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारनाम्यातील अटींचे उल्लंघन करून विनासुरक्षा साहित्य मजुरांना गटारात उतरवल्याचा आरोप आहे. ही घटना केवळ प्रशासनातील हलगर्जीपणाचं नसून सुरक्षिततेच्या नियमांकडे दुर्लक्ष केल्याने दोन तरुणांचे प्राण गेले आहेत. यामुळे ठेकेदारांची जबाबदारी आणि नगर परिषदेच्या देखरेखीवरीलही प्रश्न ऐरणीवर आलेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्की कळवा.